सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. दमणगंगेच्या खोऱ्यात असलेल्या सती घाटाचे संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. समुद्रसपाटीपासून 1050 मीटर म्हणजेच साधारणतः 3444 फूट इतक्या उंचीवर असलेला हा किल्ला सोप्या श्रेणीमध्ये मोडतो. नमस्कार, मी milind tajave तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे नवीन अशा ॲडव्हेंचरस व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नाशिकपासून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावरती असलेला kille waghera ट्रेक करण्यासाठी. तर नाशिक हर्सुल मार्ग जो आहे या मार्गामध्ये आपल्याला वाघेरा फाटा लागतो. वाघेरा फाट्यापासून एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरामध्ये आपण वाघेरा या गावाजवळ येऊन पोहोचतो. तिथून पुढे आपल्याला राजविहीरवाडी हे किल्ल्याच्या पायथ्याशी असलेली जी वाडी आहे या ठिकाणी येऊन पोहोचायचे. किल्ल्याचं बेस विलेज आहे. अजून एक बेस विलेज आहे ढापरपाडा. तर हे जे आहे जवळच आहे, पण त्या ठिकाणी नेहमीची रुळलेली वाट नाही आहे. तर रुळलेली वाट जर आपल्याला वापरात आणायची आहे तर आपण राजविहीरवाडी या मार्गाने यायचं आहे. चला, आता जस्ट माझ्या समोर राजविहीरवाडी आहे, या आंब्याच्या झाडाच्या पलीकडे आहे. ठीक आहे. आणि माझ्या पाठीमागं हा आपला मार्ग आहे. आता दिसताना तर तो इथून रुळलेला दिसतोय. चला आपण ट्रेकला सुरुवात करूयात. राजविहीरवाडीला आपण मागे ठेवत प्रवास सुरू करतो तसे करवंदाच्या जाळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी करवंदाच्या जाळ्या आहेत बऱ्यापैकी. डोंगराची काळी मैना. हे पहा, हे सगळ्याच्या सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत सगळ्या. आणि I think हा जो एवढा सुरुवातीचा 2-5 मिनिटाचा पॅच आहे तेवढा सोडला तर सगळीकडे ऊन आहे. मळलेल्या या वाटेने आपण पुढे येतो तसे अगदी छोटी चढण चढून पठारावर उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते.
या ठिकाणी आणखीन एक शिवपिंड आहे, ही पाहू शकता आपण. आणि आणखीनही काही दगड आहेत ज्यांच्यावर शेंदूर लावलेला आहे, इकडेही आहे. त्यामुळे आपल्याला यांचं नाव सांगता येणार नाही आहे देवांचं. आपल्याला इथं बजरंगबली स्पष्ट ओळखता येतात, खूप मोठी मूर्ती आहे. आणि बजरंगबलीच्या अगदी समोर त्या ठिकाणी सुद्धा मला एक शेंदूर लावलेल्या मूर्त्या दिसत आहेत. आता इथे मी त्या एक मावशी दिसल्या त्या मला, त्यांना मी विचारलं तर त्यांना त्याचं नाव नाही सांगता आलं. ते बोलले इथले लोकल देव आहे. बजरंगबलींकडे आपण जेव्हा तोंड करून उभे राहतो, आपल्या डाव्या हाताला या बाजूला आपल्याला एक दूरवर मंदिर दिसत आहे, तर ते मंदिर दत्ताचं आहे. आताच आपण बजरंगबलीचं दर्शन घेतलं, ती मूर्ती दिसते आणि तिथून इथपर्यंत आपण येतोय. आणि या बाजूला लगेच आपल्याला या ठिकाणी काही अननोन देवता पाहायला मिळतात. अननोन देवतेचं दर्शन घेऊन आपण पुढे निघालोय. या ठिकाणी एक आंब्याचं झाड दिसतंय. <clears throat> जेव्हा खाली वाडीमध्ये मी विचारलं होतं, लांबून मला ते सांगायचे की आंब्याचं झाड आहे, तिथून तर कळत नव्हते की कुठल्या आंब्याच्या झाडाबद्दल बोलतात, कारण मागे पण काही होती. तर आता असं वाटतं की कदाचित ते ह्या आंब्याच्या झाडाबद्दल बोलत असावेत. आंब्याच्या झाडापासून पुढे आल्यानंतर समोर वर जाणारी वाट खड्या चढणीची आहे. इथनं सरळ जातोय रोडवरती, हा थोडीशी वाट दिसते चढून त्या ठिकाणी बरोबर ह्या ठिकाणी काही अवशेष दिसतात. निश्चित ते किल्ल्याचे अवशेष आहेत. तर आपण ह्याच रस्त्याने जायचंय. ते अवशेष जे आहेत ते पहा इथे दिसतात मला, पण जसंही आपण इथे पोहोचतो अवशेष हातावर राहतात फक्त. पण आपल्या लेफ्ट साईडला मला काहीतरी दिसलंय, खड्डा वगैरे असं काहीतरी आहे. जाऊन बघूया, काय माहित कदाचित टाका वगैरे असलं तर. हे जे पाहतो आपण हा असा गोल आकार आहे कम्प्लीट, आणि हा मध्ये छोटासा खड्डा आहे. तर मला असं वाटतं वैयक्तिक की हा जो खड्डा आहे हा जनरल फक्त खड्डाच असणार आहे, टाका असण्याची शक्यता कमी आहे. याऐवजी इथं हे जो गोल आकार आहे हा पाहून मला असं वाटतं की या ठिकाणी पूर्वीच्या काळी त्या काळी एखादा बुरुज जो की टेहळणी करण्यासाठी एखादा छोटेखानी बुरुज या ठिकाणी असावा. आता या खड्ड्यामध्ये दगडी सारी खूप पडलेली आहे, त्यामुळं ते खाली गाडलं गेलंय की काय काही, म्हणजे टाकी वगैरे समजा जर असते तर त्यावेळेला असेल इथे, तर ते गाडलं गेलेलं आहे की काय. पण तरीही मला प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की या ठिकाणी हा जो गोलपट्टा आहे एखाद्या बुरुजाप्रमाणे मला दिसतोय टेहळणीसाठी, कारण खालचा जो प्रदेश आहे हे पहा, हा तो गोल हे आहे भाग, हे पहा असा आहे पूर्ण, ठीक आहे. आणि या ठिकाणावरून जर पाहाल तर खाली दूरवरच्या टप्प्यापर्यंत सगळा प्रदेश दिसतोय. अगदी तो पाडा जिथून आपण आलो तो पाडा पण इथून क्लिअर दिसतोय बघा, ठीक आहे. आणि हा आहे धरण, तर हे धरण पूर्ण कोरडं ठाक झालेलं आहे, आता पाणी ऑलमोस्ट थोडंसं राहिलेलं आहे, पूर्ण दृष्टिक्षेपात येतं सगळं. आणि हा राहिला वरती इकडं किल्ला. किल्ला ॲक्च्युली ह्या टेकडीच्या पलीकडे आहे. आणि हे ते अवशेष जिथं आपल्याला जायचं आहे, हे ते अवशेष आहेत.
जे की कळत नाहीये कसले, पण 100% इथं काहीतरी अवशेष होते हे आपण सांगू शकतो. पहा दगडी वगैरे कशी पडलेली ती. आणि तो खड्डा तुम्हाला दिसत असेल कम्प्लीट. आयदर ते कुठलं तरी टाका असावं किंवा मी म्हणतो त्याप्रमाणे छोटासा टेरणीसाठी छोटे घाणी असा असलेला बुरुज असा जो दिसतोय क्लिअर. आता इकडनं रोड मागे चाललाय, सरळ जाताना दिसतोय रोड, त्या साईडला जाऊयात आपण. आत्तापर्यंत गेलेले मॅक्सिमम किल्ले आव्हानात्मक नाही आहेत, उन्हामुळं ते आव्हान होऊन जातं. पण उन्हाळ्यासारखा किल्ला पण तर कळत नाही ना इतर दुसऱ्या कुठल्या ऋतूत. पावसाळ्यात सगळ्या झाडीखाली झाकला जातो, अवशेष तर दिसतच नाहीत. 100% हे वाड्याचे वगैरे अवशेष असणार. हे पहा, या ठिकाणी एक छोटा चौथरा आहे, पूर्ण राऊंड आहे. हे सगळे दगड जे आहेत ते जुने आहेत. आणि या ठिकाणी हे 100% कुठला तरी वाडा घर या ठिकाणी नक्कीच असणार आहे. आणि या ठिकाणी तर एकदम क्लिअर अवशेष आहेत. हे सगळे क्लोजमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथे एक खोली, या ठिकाणी एक खोली, ठीक आहे, 100%. आणि या ठिकाणी हा मोठा वाडा असणार आहे. हे पहा, हे पहा लेफ्टला, हे बघा कंप्लीट आहे. हे पहा, आणि या ठिकाणी चौकटीची जागा वाटते क्लिअर. ही जी आहे चौकटीची जागा म्हणजे तिकडनं एंट्री आहे. ओके, 100% एंट्री आहे. या ठिकाणी परत एक छोटीशी खोली आहे. हे पहा, असे अवशेष आहेत पूर्ण. आणि आपण आता ह्या छोट्याशा वाड्यामध्ये उभे आहोत. आतमध्ये सुद्धा छोट्या छोट्या रूम केलेल्या होत्या. हे पहा, इथपर्यंत आहे. बढिया. आणि ह्याच वाड्याच्या उजव्या हाताला सुद्धा असंच काहीतरी छोटेसे अवशेष दिसतात. तर याच प्रकारचं काहीतरी ते असणार आहे. हे पहा, पूर्ण चौकोन बघा. इथपासनं हा असा पूर्ण चौकोन. तर अशा प्रकारे किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला हे अवशेष बऱ्यापैकी प्रमाणात पाहायला मिळालेले आहेत.
पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या किल्ल्यांवरती जास्त लोक, पर्यटक, भटके हे भटकत नाहीत. अगदीच थोडेसे तुरळक लोक येतात. तर अशा किल्ल्यांना सुद्धा आपण भेटी दिल्या पाहिजेत, कारण हे आपल्या लाईफमध्ये काही वर्षांनंतर नाही राहणार आहे. कितीही संवर्धनाचं तुम्ही केलं, याला पुरेपूर प्रयत्न होत नाहीत, अपुरे पडतात आणि मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण, अशी गोष्ट आहे. शक्य तेवढं आपण पाहून घ्या, या यांना व्हिजिट द्या इथे गड किल्ल्यांवर. या ठिकाणी जसं उभा आहे मी, समोर एक बाबा उभे आहेत, ते बघतात माझ्याकडे. ते बा तिकडे दिसत आहेत, तिकडे आपल्याला दूर ते बाबा उभे आहेत तिकडे. निश्चितच त्यांची गुरं वगैरे त्यांनी चरायला आणली असतील इथं. ठीक आहे, चला आता पुढची वाट करायची. अक्षरशः उन्हाने आहे ना खाऊन टाकले यार, म्हणजे 2 मिनिटं बसून रेस्ट घेऊ वाटते, पण मी बसू पण शकत नाही, कारण सगळीकडे खडक तापलेला आणि वरतून सूर्यदेवता होत आहेत लाल आणि करतायत आपले हाल. वा. <laughs> चला.
आता ती खालून वरती चालले काय?
हो, जास्त आहे का अजून?
हा, जास्त आले.
भरपूर आहे.
हा.
किती वेळ लागला अजून?
आमच्या सारख्याला लागता बाय एक अर्धा एक तासात.
चला बाबा, बाय बाय बोलायच्यात कॅमेऱ्यात, बाय करा.
हा, बाय बाय. Bye bye.
<laughs> चला.
हा, चला चला.
तर या बाजूला रोड चालला आहे, ॲक्च्युअल रोड हाच आहे, परंतु या ठिकाणी एक टेकाड दिसलेला आहे आपल्याला, तर ते पाहून येऊया. ते जे मगाचे बाबा भेटले होते ते सांगत होते की त्याला वीज पड्या का वीज पडी असं काहीतरी टेकाड म्हणतात का, तर तिथं वीज पडली होती कधीतरी म्हणून हे ते टेकाड आहे. तर या ठिकाणी थोडीशी हवा लागते, पण ऊन तिथल्या तिथंच आहे, थोडी हवा लागते म्हणून थोडंसं बरं वाटते. हा अंजनेरी आहे. ओके, अंजनेरी आहे. दुर्ग भंडार आणि ब्रह्मगिरी इकडनं 100% दिसत आहेत, पण मला एक्झॅक्ट ओळखता येत नाही आहे त्यापैकी ते कोणतं आहे, कारण नॅचरल ब्रिज जो आहे तो मला माहिती आहे, मी तिथे गेलो आहे, पण इकडनं असे ब्रिज टाईप स्ट्रक्चर्स बरेच दिसत आहेत तिकडे, खूप आहेत, पण त्यापैकी नक्कीच एक आहे आणि जो मोठा आहे सगळ्यातून दिसतोय क्लिअर, ते आहे हनुमानाचं जन्मस्थान अंजनेरी. सगळ्यांनी बजरंगबलीच्या जन्मस्थानाचं दर्शन घ्या. अक्षरशः अंगातनं घामाच्या धारा चालल्यात, न सांगता येण्यासारखं होत आहे, प्रचंड ऊन आहे. आणि ॲक्च्युली इथून हा जो ब्लॉग येणार आहे आपला, याच्या आणि मागच्या ब्लॉगमध्ये याचा अंतर पडण्याचं कारणच हे आहे की मध्यंतरीच्या काळात इतकं प्रचंड ऊन होतं. तो मार्ग तसा चालला होता, ठीक आहे, खालनं. तर आपण असं जाऊन परत मागे जाण्यापेक्षा जसं चाललो आता तसंच जाऊयात. हाही पुढे मिळतोय, तिथंच मिळतोय.
अरे बापरे, हे बघा एवढी मोठी खाच आहे. तर ही खाचच ते बाबा बोलले होते या ठिकाणी वीज पडून एक मोठी खाच पडली आहे. तर हीच ती खाच आहे का मग? ही आख्यायिका आहे. या ठिकाणी एक मोठा पठारी भाग आहे, अतिशय मोठा आहे. हे पहा, हे पहा घार, हे पहा. आता ही घार असताना आपण ड्रोन फ्लाय कसा करायचा? पर्वतगडावरती अनुभव आल्यापासून डेअरिंग होत नाही तो ड्रोन उडवायची, कारण क्रॅश झाला तर डायरेक्ट दरीच. हे पहा, या ठिकाणी काही काम करायचं निश्चित केलंय. मोठा अक्षरशः काही मुलं इथं क्रिकेट खेळू शकतात एवढं पठार आहे. फक्त एक बॉल या बाजूला गेला की दरीत. <laughs> हे पहा, हे काही गज वगैरे जे आहेत या ठिकाणी ठेवलेत. निश्चित या ठिकाणी काहीतरी शेड वगैरे किंवा काहीतरी काम करण्याचं निश्चित त्यांनी गावकऱ्यांनी वगैरे ठरवलेलं असेल. ऊन जर नसेल ना तर ह्या किल्ल्यावर चढायला काहीच नाही वाटणार. इतका इझी आहे मी म्हणेल, पण मजा येते पूर्ण. आणि माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, चढताना जे आपल्याला थोडंफार काही जाणवतो त्रास वगैरे, उतरताना असं भारी वाटतं, समाधान वाटतं एक वेगळंच. मी इथं बसलोय, घरने टिफिन वगैरे पण दिलाय मला, ही बॅग माझी, पण खाण्याची इच्छा नाही आता, ऊन भरपूर लागले. चला कॅमेरा बंद करतो, 2 मिनिटं बसतो आणखीन आणि उरलेला प्रवास आपण लगेच करून घेणार. एवढं ऊन असून सुद्धा लिटरली मी एक 10 ते 15 मिनिटं तिथे बसलो. एवढ्या वेळ एका ठिकाणी मी कधीच बसत नाही एकटा असताना, पण आज त्या ठिकाणी बसलो तर हवा चालू होती त्या ठिकाणी, खूप मस्त हवा चालू होती. ऊन वरतून आहे पण त्याच्यामध्ये सुद्धा ना ती एक हवेची झोळ, एक थोडासा थंडावा जाणवत होता हलकासा. सो थोडंसं बरं वाटलं एवढ्या वेळाच्या उन्हानंतर, पायपीट नंतर आपण थोड्या वेळ पाहिलेलं. हे पहा, एकदम गणपतीच्या सोंडीसारखी आली खाली. हे पहा, दिसतंय का हे असं बरोबर ते कपाळ वाटतंय गणपतीचं, आणि अशी सोंड अशी खाली आली आणि ह्या साईडला येते असं. भारी वाटतंय. काय मलाच दिसतंय काय माहित, पण मला तसं भासतंय ते. आणि बाजूला दोन सुपासारखे कान आलेत, वाड्याचे किंवा झोक्याचे.
हे जे आहे ही चौकट, हा दरवाजा असणार 100% त्या काळी, पाहून आपल्याला लगेच कळतंय. ठीक आहे. आणि या बाजूला आहेत तटबंदीचे अवशेष. तर आपण अगोदर तटबंदीचे जे अवशेष दिसत आहेत तिथून मला दूरवरपर्यंत ती लाईन एकदा थोडीशी अंतरावर जाऊ, परत रिटर्न येऊ. आणि मग ही ठळक पायवाट जी दिसते वरती, हे पहा, इथून आपण वरती आलो. हे दरवाजाचे अवशेष आहेत. इकडनं सरळ रोड चाललाय बघा, पायवाट क्लिअर दिसते. आणि अशीच ती पायवाट त्या डोंगराला भिडली. बस तिथंच जायचं आपल्याला, ही आपली मंजिल आहे. पण तत्पूर्वी हे जे आपण जिथे उभे आहोत हे तटबंदीचे अवशेष आहेत ज्याच्यावर आता मी उभा आहे. इथून आपण खाली पण उतरू शकतो, पण हे स्लिपरी आहे, ठीक आहे, माती आहे, त्यामुळे सटकू शकतो आपण. आणि इथून क्लिअर दिसते आपल्याला हेच तटबंदीचे अवशेष तिकडून आलेत. आणि हे अशी, हे बघा इथे पण आहे. म्हणजे या भागात सगळी शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत तटबंदी आहे. या ठिकाणी अवशेष आहेत. आता या ठिकाणी मला टाकं दिसलेलं आहे, पण ते पूर्णतः बुजलेलं आहे. मी दाखवतो. हे पहा, हे जे आहे, हे पहा, या ठिकाणी पोल रोवण्यासाठी हे जुने अवशेष आहेत. ठीक आहे. आणि हे पहा, त्याच्यामुळं त्या अवशेषांमुळं ही 100% पाण्याची टाकी होती. हे सगळा गाळ पडलेला आहे वरचा. ठीक आहे. आणि इथूनही वरती रस्ता दिसतोय, त्या ठिकाणी पण एक खड्डा दिसतोय, त्या ठिकाणी काहीतरी असणार आहे झाडाच्या खाली, तर तिथेही आपण जाऊन पाहूयात. आणि वरती दिसतोय भगवा. या ठिकाणी हे जे सगळे अवशेष आहेत बघा, हे बघा, माती खाली गाडले गेलेले आहेत अवशेष. गोप्रोमध्ये किती दिसतंय, किती न्याय देतोय तो कॅमेरा सांगता येत नाही, पण ही सगळी दगडी, हे जे अवशेष आहेत हे क्लिअर अवशेष आहेत. हे पहा, क्लिअर अवशेष आहेत वाड्याचे. त्यानंतर आपण पाहू शकतो की इथे सुद्धा ही दगडी पडलेली आहेत. हे पहा, थोडंसं पुढं आलं तर या ठिकाणी हा कंप्लीट किती मोठा चौकोन आहे. हा, या ठिकाणी सुद्धा काही अवशेष होते. आता याच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो तर हा जो भाग आहे ना इथला, हा भागच असा आहे की मागे पाहू शकतो आपण, ही सगळी मातटलेली जमीन आहे सगळी, त्यामुळे ती माती जी आहे वरची ती घसरून ती खाली आलेली आहे. त्यामुळे इथले अवशेष आहेत, म्हणजे समजा टाक आहे, आता त्या ठिकाणी आपल्याला कळलं की ते टाक आहे, कारण ते लक्षात येते तो पोल रोवण्यासाठीचं ते बघितलं आपण ते त्या गोष्टी. पण आता इथं सुद्धा आहे ना, इथं एकदम मोठं आहे, तर हा सुद्धा वाड्याचा वगैरे अवशेष असणार आहे 100%. पण मधून परत शंका येते याला कदाचित टाकं तर नसेल जे मातीने बुजलंय, पण इतकं मोठं टाकं असण्याची काही शक्यता नाही. आणि जे वाड्यांचे जे चौकटींचे जे अवशेष आहेत ते टाक्याला कधीच नसतात, त्यामुळं हा ही वाडाच असणार आहे. या ठिकाणी एक चौकट दिसतीये, ठीक आहे, हे खूप मोठं आहे, हे पहा, निश्चितच हे वाड्याचे अवशेष होते. त्या ठिकाणी एक झाड आहे, तर तिकडून सुद्धा दगडाचे अवशेष आहेत, म्हणजे ते तटबंदीचे अवशेष असणार आहेत. जे तिकडनं तटबंदी आली ना तीच असणार आहे शेवटपर्यंत. अगदी अरे बापरे, काय वाडा आहे मोठा. या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे निश्चित टाकं असणार आहे, हे निश्चित टाकं आहे. हे पहा, हे पहा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी क्लिअर खोल आहे बऱ्यापैकी, पण निश्चित याच्या सुद्धा मध्ये खूप माती असणार आहे, जी उत्खननानंतर हे टाकं खोल असणार आहे खूप. तर हे निश्चित पाण्याचं टाकं आहे. हे पहा, हे असे अवशेष आहेत, पूर्ण दगडी लावली आहेत पूर्ण बाजूनी. तर ही टाकी असणार आहे त्यावेळेला. इथं हा कदाचित बाहेर काढलेला गाळ असेल जो इथनं काढलाय असं वाटतंय मला. आणि या ठिकाणी लगेचच बाजूला हे तर एवढा मोठा वाड्याचा अवशेष आहे हा. ब ब ब ब ब हे पाहताय, एवढा अवशेष आहे हा. हे पहा, क्लिअर, अतिशय मोठा आहे, अतिशय मोठा आहे. हे पहा, ही बघा चौकट. हे इथं पायऱ्या होत्या का काय? हे पहा, उतरलो, बाहेर आलो, खाली उतरलो. हे पहा, आता बघा कसं दिसतंय. तर ह्याचा एंट्रन्स इकडनंच असणार आहे. त्या ठिकाणी एक फ्लोअर, त्या ठिकाणी एक फ्लोअर असं आहे काहीतरी, आणि वरती मग ते वाड्याचा अवशेष असणार आहे. अतिशय मोठं आहे. आणि ह्या वाड्याच्या मागं सुद्धा आणखीन काहीतरी अवशेष आहेत. हे पहा, या साईडला जसं आपण खाली उतरतोय, रे बापरे, या किल्ल्यावर वाड्यांचे एवढे अवशेष आहेत, अक्षरशः खूप अवशेष आहेत. म्हणजे अजून मला आता जे कॅमेऱ्याला दिसत नाही पण मला पलीकडचं दिसतंय, इकडचं दिसतंय, खूप मी सगळे दाखवणार आहे. पण प्रचंड लोकवस्ती असणार आहे, लोकांचा मोठा राबता असणार आहे आणि अक्षरशः इतकं भारी वाटतंय. उन्हाचा शीण कुठला कुठं निघून गेला लिटरली. हे बघा, आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, एक दरवाजाच क्लिअर वाटतोय बघा. हे बघा, हे पहा, आपण इकडनं आलो, हे अवशेष पाहिले, इकडं वरती मंदिर दिसतंय क्लिअर. ठीक आहे, आपण इकडनं आलो होतो, आपण इकडनं आलो आणि इकडं बघितलं ना, हे पहा, हा पूर्ण रस्ता आहे, मार्ग आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, इथं नक्की दरवाजा असणार आहे, बरोबर, इथं दरवाजा असणार आहे, यात काही शंका नाही. हे पहा, इकडून पण एक दरवाजा असू शकतो, ठीक आहे, इथं. आणि हे सगळे त्याचे अवशेष आहेत. इथेही एक काठी लावलेली आहे, फक्त त्याला झेंडा लावलेला नाहीये. हा रस्ता जातोय खाली. हे पहा, पायऱ्या आहेत क्लिअर आहेत. हे पहा, इकडनं दरवाजा होता. हे स्लिपरी आहे खूप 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 जास्त स्लिपरी आहे. हे पहा, हे पण जुने अवशेष आहेत. हे पहा, पायऱ्याच आहेत क्लिअर. हे पहा, या ठिकाणी एक अननोन देव आहे. या तर अतिशय क्लिअर कट पायऱ्या म्हणजे एवढ्या स्पष्ट आहेत. तर या ठिकाणी निश्चितपणे पूर्वी दरवाजा होता. तर ह्या ठिकाणी दरवाजा असेल किंवा खाली कुठेतरी असेल, पण दरवाजा 100% होता, नो डाऊट. हे पहा, हे पहा, या पायऱ्या आहे अशाच पूर्णपणे खाली गेलेल्या आहेत. तर या ठिकाणी म्हणा, या ठिकाणी कुठेतरी, किंवा हे पहा, हे पहा, इथून आता आपण उतरलो खाली. पहा, हा तिकडनं खाली उतरलाय रस्ता किंवा इकडनं चढतोय. या ठिकाणी 101% दरवाजा होता. इथून खाली गेलो की इथं हे संपला रोड आणि ही डोंगर सोंड कंप्लीट चालू झाली. म्हणजे इथून खाली काहीच अवशेष नाही. फक्त हे पहा, इथून क्लिअर दिसतात की इथं हे दोन वाड्या टाईपचे अवशेष आहेत क्लिअर. हे चौकी वगैरे किंवा काहीतरी असणारे, पण इथे वास्तू होती. तिकडनं ज्या वेळेला कोणी येत असेल त्यावेळेला इथं काहीतरी चेक पॉईंट वगैरे असू शकतो. ठीक आहे ना, आपण हे इमॅजिन करू शकतो ह्या भौगोलिक स्वरूपानुसार, कारण हा कम्प्लिटली उतरायचा रस्ता आहे. ठीक आहे, आणि उतरून त्या सोंडीने तो खालीच गेलाय कुठं. मग तिकडनं जेव्हा किल्ल्यावर एंट्री होत असणार आहे तर त्या ठिकाणी त्यांची काही चेकिंग वगैरे होत असेल किंवा काय होत असणार आहे, तर त्यासाठी त्या दोन ज्या चौक्या आहेत, म्हणजे आपण त्यांना तात्पुरतं चौकी म्हणू, पण ते वाड्याच टाईप अवशेष दिसतात क्लिअर. ठीक आहे, दोन्ही पण. आणि इथे एक आहे तिसऱ्या बाजूला.
या ठिकाणचे अवशेष पाहून जसे आपण वर येतो, उर्वरित गडफेरी पूर्ण करत असताना आपल्याला अजूनही बऱ्याच ठिकाणी बुजलेल्या पाण्याच्या टाक्या आणि वाड्यांचे अवशेष दिसून येतात.
हे पहा, हे टाकं बघितलं, हा भरपूर म्हणजे बऱ्यापैकी फार नाही, परंतु याच्यात एक माणूस उतरू शकतो, पण उतरल्यानंतर परत चढायचं थोडंसं तकलीफ आहे. पण आतमध्ये या ठिकाणी आतमध्ये भुयारी रस्ता गेलाय, तर कदाचित आतमध्ये टाका असू शकतं किंवा ही एक भुयारी मार्ग असू शकतो. जबरदस्त. आणि या ठिकाणी काही वृक्षारोपण पण केलेलं आहे आणि त्याला हे असं हे हिरवं हे प्लास्टिक वगैरे आहे त्याचं हे केलेलं आहे कुंपण. या ठिकाणी तुळस लावलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी आणखीन काही प्रयत्न झालेले आहेत. या ठिकाणी सुद्धा झाड लावलं.
हे टाके पाहिल्यानंतर येथे आपली गडफेरी पूर्ण होते. आता गडाचा सर्वोच्च भाग आपण पाहून घेऊ.
हे पहा, अतिशय उथळ असं हे टाका सदृश गोष्ट आहे जी काय आहे. आणि इथे वरतीच इथे एक छोटंसं होल केलंय जो पाण्यासाठी आउटलेट काढून दिले तिकडे. हे पहा, हे आउटलेट काढून दिलेलं आहे. परत इथं शेंदूर फासला, इथे तिथे पण भगवा लॅम्प लावलाय, म्हणजे दिवा आपला पणती, आणि ते एक मडकं ठेवलंय. या ठिकाणी सुद्धा शेंदूर लावलाय. तर यावरतून मला असं वाटतंय की या ठिकाणी काही मूर्ती किंवा काहीतरी असेल पूर्वी, ज्याला पूजलं पण जाते ना. या ठिकाणी आपल्याला एक त्रिशूळ दिसतंय आणि ही शिळा दगड आहे. तर ही निश्चित हे पहा, पूजा पण केली जाते. याची शेंदूर लावलाय, नारळ ठेवलाय आणि या त्रिशूळ पण आहे. तर कदाचित हे कुठल्या तरी देवीचं वगैरे असावं असं मला वाटतंय, पण तुर्तास I am not sure की ते काय आहे. पण त्याची पूजा ही नेहमी केली जाते एवढं निश्चित आपल्या लक्षात येत आहे. आणि ह्याच शिळेच्या समोर नंदी महाराज आहेत. नंदी महाराजांच्या समोर सुद्धा एक त्रिशूळ आहे. या ठिकाणी सुद्धा एक देवता आहेत, पण हे अननोन आहेत आपल्यासाठी. या ठिकाणी जी देवता आहे त्यांचं डोकं नाहीये वरती, ठीक आहे, पण बैठकीच्या पद्धतीवरतून कदाचित ते गणपती बाप्पा असावेत असं वाटतंय. या ठिकाणी सुद्धा काही शिळा आहेत ज्यांच्यावर शेंदूर लावलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की शंकराची पिंड मोठी आहे बऱ्यापैकी, आणि हे पत्र्याचं जे शेड केलेलं आहे ते निवारा एकदम चांगला केलेला आहे. गडाच्या सर्वोच्च माथ्यावर आल्यानंतर जसंही आपण शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतो, नंदी महाराजांचं दर्शन घेतो आणि तिथं ठेवलेलं एक त्रिशूळ ठेवलेली पण एक शिळा आहे, तर त्याचंही दर्शन आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जशी नजर फिरवतो अगदी सहज लक्षात येतं की किल्ल्याचा माथा जो आहे, गडमाथा अतिशय लहान आहे, पण तरीही किल्ल्यावर अनेक अवशेष आहेत. खास करून जे वाड्यांचे अवशेष आहेत ते आणि पाण्याची टाकी.
आता सगळ्यात शेवटी जे पाण्याचं टाकं पाहिलं आपण छोटंसं, ज्याच्यात आपण खाली उतरू शकतो आणि आतमध्ये सुद्धा भुयारी रस्ता टाईप दिसतंय तिथे, तर ते टाकं मला विशेष आवडलं या किल्ल्यावरचं. किल्ला फिरताना आज खूप मजा आली, म्हणजे का कोणास ठाऊक मला आज खूप जास्त उत्साहित वाटत होतं आणि मजा आली, खूप मजा आली. <laughs> ठीक आहे, तर आव्हान आहे माझं सगळ्या भटक्यांना की अशा किल्ल्यांना आपण निश्चित भेट द्यायला हवी आहे. तिथे अवशेष जे आहेत ह्या किल्ल्यावर तरी मोठ्या प्रमाणात आहेत, पण जिथं नाही आहेत, पण जो किल्ला आहे तर किल्ल्याला भेट दिली पाहिजे, तर त्याला न्याय दिला असं मला वाटतं. ठीक आहे, तर निश्चित आपला आजचा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला आवडला असणार आहे याची मला खात्री आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, व्हिडिओवरती कमेंट करा. कमेंट केल्यामुळं यूट्यूब अल्गोरिदम जो आहे तो बूस्ट होतो आणि व्हिडिओ लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब तो पास करतं, तो त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत दाखवला जातो. त्यामुळे कमेंट नक्की करा, तुमची प्रतिक्रिया मला कळवा, व्हिडिओ कसा वाटतोय, आणखीन तुम्हाला काय पाहणं अपेक्षित आहे किंवा त्या संदर्भात सुद्धा तुम्ही कमेंट नक्की करू शकता. आणि जे कोणी आता चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझी गड भ्रमंती ही सदैव आणि सतत ही चालू राहणार आहे आणि याही पुढे आपण अपरिचित असतील किंवा परिचित असतील सर्वच किल्ल्यांना भेटी देणार आहोत. तर पुन्हा भेटूया एका नवीन किल्ल्यावर, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.